नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साधी सोपी कैरी कांद्याची चटणी. इथं मी एक कैरी स्वच्छ धुवून सालं काढून घेतलेली आहे. अर्ध्या कैरीच्या बारीक फोडी करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतल्या आणि एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घेतला, तोही आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला.
इथे घेतल्यात मी दोन बेडगी मिरची, तिखटासाठी दोन साध्या मिरच्या, पाच सात पाकळ्या लसूण, चवीनुसार मीठ आणि साखर. आता ही चटणी आपल्याला मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायची. चटणी आपली छान बारीक वाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर आपण खमंग फोडणी घालू.
तेल आपलं चांगलं कडकडीत झालेलं आहे. यामध्ये आता घालायची आहे आपल्याला जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी तडतडली की दहा बारा मेथीदाणे घालायचे आणि मेथीदाणे चांगले गुलाबी होऊ द्यायचे. खरं तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, त्यामुळे आपण कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवतो, त्यामुळे जेवण आपल्याला चांगलं जातं. मेथ्या आपल्या छान गुलाबी झालेल्या आहेत आणि आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. ही फोडणी आता आपल्याला चटणीवर घालायची आहे, त्यामुळे चटणीचा खमंगपणा वाढतो. आता ही फोडणी आपण चटणीवर घालूया. मस्त अशी आपली कांदा कैरीची चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही पोळी भाकरी बरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.